राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर भरारी पथकाने कुडाळ तालुक्यातील ओरोस परिसरात गोवा बनावटीच्या मद्याची बेकायदेशीररित्या वाहतूक करणारा टेम्पो पकडला. या प्रकरणी सोमनाथ जाधव आणि अशोक देशमुख या दोघांविरोधात गुन्हा दाखल केलाय. त्यांच्याकडून 34,32,000 रुपये किमतीचा मद्यसाठा जप्त केलाय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर विभागाचे भरारी पथक सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओरस परिसरात वाहनांची तपासणी करत होते. यावेळी संशयित टेम्पो येताना दिसला. दरम्यान पोलिसांनी चौकशी करून टेम्पोतून 34,32,000 रुपयांचा गोवा बनावटीचा मद्यसाठा आणि वाहतुकीसाठी वापरण्यात आलेला 15 लाख रुपये किमतीचा टेम्पो, एक मोबाईल संच असा 49,55,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई दुय्यम निरीक्षक SS Gondkar, YM Phatangare, Vishal Sarwate, Milind Garud, Rahul More, Vinay Pawar, Sushant Bansode, Amol Yadav, Yogesh Shelar यांच्यासह सहकार्यांनी मिळून केली आहे.